नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. कराड शहरातील वंचित असलेल्या आदर्श कॉलनी येथे अनोखे आंदोलन सुरू. पाण्यासाठी संघर्ष करण्यासाठी आदर्श कॉलनी येथे अनोखे आंदोलन. आंदोलनात जावेदभाई नाईकवडी, श्रीधर मुळे, आशिष गायकवाड, संजय सुर्वे, महबूब शेख, ओंकार भंडारे, वसंत माने, आकाश भिसे, आकाश भंडारे व महिला मंडळ इत्यादी सहभागी होते. नगरपालिकेला जाग आली का? नेमकी या विषयावर काय चर्चा झाली? कोणते अधिकारी अथवा लोकप्रतिनिधी आंदोलनस्थळी येऊन गेले? पाहूयात याबाबतची सविस्तर माहिती. आजच्या या आंदोलनस्थळी नगर परिषदेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी भेट देऊन नागरिकांसोबत सकारात्मक चर्चा केली असून नागरिकांकडून 5 दिवसाची मुदत घेतली असून 5 दिवसामध्ये नगर परिषदेमार्फत आम्ही आदर्श कॉलनी येथील नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावू अशी ग्वाही दिल्यानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. पाहूयात याची काही क्षणचित्रे.
पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी प्रश्न मिटलाच पाहिजे. पाणी प्रश्न मिटलाच पाहिजे. हमारी मांग है, हमारी मांग है.